भावाचं अपहरण केलं. बारा वर्षीय बहीण निर्जन स्थळी शाळेत येताच त्यांनी बहीण भावासोबत रक्षाबंधनापूर्वीच काय केलं ते पहा. बहीण पोचताच सात वर्षीय भावाचं मराठी शाळेजवळ मोकळ्या जागेत मृतदेह दिसला आणि पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर अलर्ट महाराष्ट्र न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव येथे परप्रांतीय संतोष भागवत हा मोलमजुरी करणारा, त्याचा सात वर्षीय मुलगा अचानक गायब झाला. कष्ट करणारे आई वडील आणि त्याची बारा वर्षीय लेक यांनी सात वर्षीय अर्पित कुमार याची शोधाशोध केली, मात्र शोधून तो कुठेही सापडला नाही. तो हरवल्याची फिर्याद वडनेर भैरव पोलिसात दाखल केली. पोलीस त्याचा शोध घेत असताना पोलिसांनी गावातील एका संशयिताला ताब्यात घेत त्याची चौकशी केली असता भयानक सत्य समोर आलं. अर्पित कुमार संतोष भगत मराठी शाळेजवळ मोकळ्या जागेत खेळत होता. यावेळी मंदिराच्या पाठीमागून एका अज्ञात व्यक्तीनं सात वर्षीय मुलाला जागीच ठार केलं. मुलाला रक्ताच्या थारोळ्यात पाहून हा अज्ञात इसम तिथून पळ काढला. सात वर्षीय मुलाचं तीन दिवसापूर्वी अज्ञात तरुणानं अपहरण केलं होतं. पोलिसांना याचा सुगावा लागताच लगेच त्यांनी घटनास्थळ गाठलं. आपल्या मुलाला रक्ताच्या थारोळ्यात पडलेला पाहून कुटुंबीय हादरले. आई व बहिणीने फोडलेला हंबरडा मात्र मन हेलावणारा होता. ऐन रक्षाबंधनापूर्वीच घडलेल्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. एका सीसीटीव्ही फुटेजमुळे हे संपूर्ण प्रकरण समोर आलंय. पुढील तपास पोलीस करत आहेत.